एक राज्य पातळीवर आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक शताब्दी समिती आपण स्थापन केली आणि त्याचा पूर्ण आढावा मी आज घेत असताना गेले चार पाच महिने आम्ही काम सुरू केलेलं आहे की भंडारदरा, निळवंडे, हरिश्चंद्रगड, रतनगड, कळसुबाईचं पीक आहे. एवढं निसर्गाचं वरदान या ज्या तालुक्याला लाभलेलं आहे याच्या बाबतीमध्ये आपल्याला काही पर्यटन विकासाच्या माध्यमातून काही नवा रोजगार निर्माण करता येईल का? आज भंडारदराचा आणि निळवंड्याचा प्रारूप आराखडा तयार झाला आहे. कळसुबाईला रोपवे करायचा आहे आपल्याला. सगळ्या देशातले लोक उत्तराखंडला जातात ट्रेकिंगला, ते आमच्या हरिश्चंद्रगडावर येऊ शकतात, रतनगडावर येऊ शकतात. एक इकोसिस्टम तयार होईल की ज्यामुळे या तालुक्यातील किमान एक हजार दोन हजार मुलांना आम्ही रोजगार देऊ शकतो, लोकांना व्यवसाय देऊ शकतो. एक साधारण हजार कोटी रुपयाचा एक आराखडा आता आम्ही तयार करतोय की जो तुमच्या तालुक्याला एक नवी दिशा देणार आहे, असं या ठिकाणी आपण सांगितलं पाहिजे.